आमच्या गँगच्या पोराच्या अंगामधील किडे कधी बाहेर येईन काही सांगता येत नाही. आज काय घडलं सांगतो मला पुढं. तर जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा अमोल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन युट्यूबच्या व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी मी ना आपला आजीबाई निघालो होतो तयार होऊन शिवगड तांड्याच्या दिशेने, कारण की आपली गँग पण आता संभाजीनगरहून निघालीच होती. आपल्या 220ची पोटपूजा वगैरे केली, हवा गिवा मारून निघालो आपल्या पुढच्या प्रवासाला. आम्ही तर फार सकाळपासून तयार होऊन बसलो, पण आमची गँग यायचा काही पता नाही. म्हणलं आता आले तर आले, गेले तर गेले, चला म्हणलं आपण कासच घेते ना पुढं. शेवटी थोडा उशीर का ना, पण आमच्या गँगची एंट्री झाली. तर आली आमची चाबरी गँग. त्याला सगळ्याला मी तिथं गेल्यावर एकच प्रश्न विचारला, म्हणलं खरं खरं सांगा, याच्यामध्ये आंघोळ करून कोण आलं? सगळे एकामेका तोंडाकडे पाहायला लागले. याच्या मी ओळखून घेतलं, म्हणलं याने सगळ्यांना आज जुम्मा हाणलाच. इथं आल्यावर पाहतो तो काय वातावरण असलं भारी होतं ना, म्हणलं आता पेट्रोलचे पैसे तर फिटले. या भागामध्ये पाऊस जरा कमी पडल्या कारणास्तव वाहतं पाणी जरा कमी आहे, पण वातावरण मात्र एक नंबर आहे बरं का. आज रविवार असल्या कारणास्तव शहरातील निम्मे पोरं आणि पोरी आणि फॅमिली सगळे इकडेच फिरताय आज. आमच्या घरचे मला सकाळीच म्हणले होते शेतामध्ये चक्कर मारून या. घरच्याला म्हणलं येतो एक तासात, पण झाले 3-4 तासापासून तुमचा भाऊ इकडेच आहे. आमच्या घरच्याला तरी आज कोण सांगणार, आज आहे रविवार आणि सुट्टीच्या दिवशी पोरग काही घरी सापडत नसतं. बल्लू तुम्हारे जेल से फरार. आता बरेचसे पोरं आणि पोरी इकडे येतात त्यांच्या गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड सोबत, पण आम्ही येतो आमच्या गँगनी. हे पोरं आणि पोरी कोण होते काय माहिती, पण इकडे एवढी मोठी जागा सोडली आणि एवढ्या मोठ्या अडचणीत गेली इकडे व्हिडिओ शूट करा. त्याला म्हणलं मला बी घ्या व्हिडिओ, मी बी तुमचा लय मोठा फॅन आहे. त्याला म्हणलं चला जा तुमचं मस्तपैकी रील शूट करणं. आम्ही पाहत म्हणलं आता तुमच्याकडं आम्ही चाललो, म्हणलं आता मस्तपैकी पुढं. तुमचा भाऊ कधी एकटा फिरत नसतो, कारण की लय मोठ्या पोरीपासून तुमच्या भावाच्या इज्जतीला जरा धोका आहे, म्हणून तुमचा भाऊ असा खतरनाक खतरनाक मित्राची टोळी घेऊन फिरत असतो. आमच्यातल्या नमुन्याला अचानक काय झालं काय माहिती, अंगातला किडा जागृत झाला आणि राहिला गाडीवर उभा. तेवढ्यातच नंतर मला समजलं की अंगातला किडा नाही तरी पोरगी सोडून गेल्याचा परिणाम आहे. चला तर मग आता आम्ही जातो आता घरी, तोपर्यंत तुम्ही करून टाका आपल्या चॅनलला सबस्क्राईब. लवकरच भेटू आपल्या अशाच युट्यूबच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, सिंगल राहा आणि सुखी राहा. लावा ताकद.